गेल्या पाच तासांपासून सुरू असलेल्या महाविकास आघाडीतील बैठकीचा गाडा विदर्भावर अडलाय. उद्या पुन्हा महाविकास आघाडीची बैठक होणार आहे आणि महाविकास आघाडीमध्ये शिवसेना, काँग्रेस या दोन्ही पक्षांनी दावा केलेल्या जागांवरचा तिढा अद्याप सुटलेला नसल्याची देखील माहिती मिळते. विदर्भातील जास्तीत जास्त जागा लढण्यावर काँग्रेस ठाम आहे, तर ठाकरे गटानंही काही जागांवर दावा केलाय. बैठक अजूनही सुरूच आहे आणि आणखीन अर्धा एक तास तरी ही बैठक चालेल अशी माहिती मिळते. तर आपण पाहतोय अतिशय महत्त्वाची बातमी. याविषयी अधिक माहिती देण्यासाठी आपल्या प्रतिनिधी मनुश्री पाठक आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. तर मनुश्री, गेल्या पाच तासांपासून सुरू असलेली महाविकास आघाडीची ही बैठक किती वेळ लांबणार आहे आणि बैठकीचा गाडा विदर्भावर अडल्याचं कळतंय, काय अधिक माहिती?
सध्या विदर्भाच्या जागांवरती महाविकास आघाडीचा तिढा हा अडलेला आहे, हा गाडा चर्चेचा अडलेला आहे, कारण गेल्या पाच तासांपासून महाविकास आघाडीची बैठक ही सुरू आहे आणि अजून अर्धा ते पाऊण तास कदाचित ही बैठक सुरूच राहण्याची शक्यता आहे. एकंदरीतच जर विदर्भाच्या जागांचा विचार केला तर या ठिकाणी काँग्रेस प्रबळ आहे असा काँग्रेसच्या नेत्यांचा दावा आहे. मात्र याच ठिकाणी अनेक जागांवरती शिवसेना ठाकरे गटाने सुद्धा दावा केलेला आहे. त्याच्यामुळे मुख्यत्वे काँग्रेस आणि शिवसेना ठाकरे गट यांमध्ये आता ह्या जागा वाटपाचा तिढा सुटण्याची जी गोष्ट ती शिल्लक राहिलेली आहे. मात्र यासोबतच mumbai तल्या सुद्धा काही जागा आहेत ज्यावरचा तिढा अद्यापही कायम आहे. मात्र विशेषतः विदर्भातल्या जागा लढवण्यावर काँग्रेस नेते ठाम आहेत. त्याच्यामुळे जास्तीत जास्त जागा विदर्भातल्या आपल्या पदरात पडाव्यात याकरता अर्थातच काँग्रेस नेते आग्रही आहेत. त्याच्यामुळे विदर्भातल्या जागांवर अजूनही तिढा कायम आहे. आज बैठकीचा एक टप्पा झालेला आहे, मात्र उद्या आणखी एक बैठक होईल जी कदाचित अंतिम बैठक असेल आणि उद्यापर्यंत हा तिढा सोडवला जाईल असं काही नेत्यांचं देखील म्हणणं आहे. त्याच्यामुळे या दोन दिवसात जर जागा वाटपाचा तिढा सुटला तर निश्चितपणे तीन तारखेपासून म्हणजे घटस्थापनेपासून कदाचित उमेदवारांच्या घोषणेला सुद्धा सुरुवात होईल.
बिलकुल,
मात्र सध्या तरी महाविकास आघाडीचा चर्चेचा गाडा हा विदर्भावरच अडकलेला आहे.
नक्कीच. धन्यवाद मनश्री, तुम्ही दिलेल्या महत्त्वपूर्ण माहितीबद्दल. आपण पाहतोय तर या बैठकीचा गाडा विदर्भावर अडकलेला आहे आणि उद्या तरी हा तिढा सुटतो का हे पाहणं महत्त्वाचं आहे.
Zee चोवीस तास.